आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही तुटलेली ज्वेलरी अगदी 5 ते 10 रुपयामध्ये दुरुस्त कशी करायची हे बघणार आहोत. हा एक मोत्यांचा गजरा आहे, केसांना आंबाड्यासाठी हा वापरला जातो. आता इथे पहा, इथे छान असं हे लूप आहे आणि इथं गोल्डन कलरने इथं छान याला विणलेलं आहे आणि इकडचं हे लूप तुटलेलं आहे. तर हे आपण घरच्या घरीच दुरुस्त करणार आहोत आणि यासाठी खूप कमी साहित्य लागतं. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर जर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण ते फुकट आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. यासाठी मी हा जरी वर्कचा दोरा घेतलेला आहे. कोणत्याही स्टेशनरीच्या दुकानामध्ये तुम्हाला हा 10 ते 20 रुपयापर्यंत मिळेल. आणखी यासाठी एक सुई लागणार आहे. आणखी इथे मी डोलीचे दोरेही वापरणार आहे. यापासूनही आपण हा हार दुरुस्त करू शकतो. हे असे दोरे भरतकामासाठी वापरले जातात. आधी आपण हा गजरा दुरुस्त करूयात. यासाठी मी या गोल्डन दोऱ्यामधून इथे 4 पदरी ओवून घेतलेला आहे सुईमध्ये. इथे या टोकाला गाठ द्यायची नाहीये, हे असं हातात पकडायचं आणि हे इकडचं टोक इथे असं दुमडायचं आहे. हा दोरा इथे असा ठेवायचा आहे आणि इथे याच्या भोवती आपण असे वेढे देऊन घेणार आहोत. हे वेढे देताना चांगले फिट्ट द्यायचे आहेत, म्हणजे निघालं नाही पाहिजे. हे असं इथपर्यंत गुंडाळत जायचं आहे आणि या टोकापर्यंत आल्यानंतर हा जो जास्तीचा दोरा आहे हा आपण थोडासा कट करून टाकणार आहोत. आणि पुन्हा इथे आणखी 2-3 वेढे देऊन घेणार आहोत. आता इथे संपूर्ण वेढे देऊन झाल्यानंतर इथे आपण गाठ देऊन घेणार आहोत. या प्रकारे 2-3 गाठी देऊन घ्यायच्या आहेत इथं चांगल्या, म्हणजे चांगलं पॅक करून घ्यायचं आहे. इथं शेवटी इथे आपण छान याला फिट्ट करून घेऊ शकतो असं यामध्ये.
या प्रकारे इकडचं हे लूप आपलं तयार झालेलं आहे. बघू शकता तुम्ही किती फिनिशिंगमध्ये मी तयार केलेलं आहे आणि तुम्ही बघितलेलं आहे यासाठी किती कमीत कमी दोरा वापरलेला आहे. या एका रीळमध्ये तुम्ही अनेक ज्वेलरी दुरुस्त करू शकता.
हा हार खूप सुंदर आहे, परंतु इथे हा तुटलेला आहे.
इथे बघू शकता तुम्ही या बाजूला इथे मी या गोल्डन दोऱ्याने छान विणून पॅक केलेला आहे आणि छान आपला हार repair झालेला आहे. या हाराच्या या दुसऱ्या बाजूलाही मी इथे असंच विणून घेणार आहे. छानपैकी या हाराच्या दोन्ही बाजूंना मी इथं असं विणून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही. या हाराला इथे मी डोलीच्या दोऱ्याने आणि जरीच्या दोऱ्याने विणलेला आहे. छानपैकी आपली सर्व ज्वेलरी घरच्या घरीच दुरुस्त झालेली आहे. पाहू शकता तुम्ही किती छान फिनिशिंगमध्ये हे मी दुरुस्त केलेलं आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.